Hello everyone, welcome to my channel Happy Go Swati. मी आहे स्वाती. सध्या मी स्वित्झर्लंडमध्ये राहते आणि या चॅनलवर मी तुमच्यासोबत European travel vlogs, lifestyle experiences share करणार आहे. आजचा माझा पहिला व्लॉग हा झुरिकवर आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला ट्रॅव्हल आणि युरोपियन लाईफ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हॅपी गो स्वाती फॅमिलीचा भाग बना. चला तर मग व्लॉग सुरू करूया. Let's go. ही आहे लिमट रिव्हर, झुरिकमधल्या सगळ्यात पीसफुल जागांपैकी एक. इथे चालताना खूप शांत वाटतं, फ्रेश हवा आणि सिनिक व्ह्यू. आता आपण आलो आहे झुरिकच्या ओल्ड टाऊनमध्ये. इथे पाऊल टाकताच काळ जणू मागं गेल्यासारखा वाटतो. झुरिकचं हे ओल्ड टाऊन शांतता आणि साधेपणा आणि इतिहास एकत्र आणतं. इथं फिरणं म्हणजे मन शांत करणं. सध्या ख्रिसमसच्या अगोदर ओल्ड टाऊनमध्ये ख्रिसमसची सजावट पाहायला मिळते. हे छोटे रस्ते ख्रिसमसच्या दिव्यांनी अजूनच सुंदर झालेत आणि रस्त्यावर वेगळी सजावट आणि प्रत्येक वळणावर वेगळं दृश्य दिसतंय. ओल्ड टाऊन बघितल्याशिवाय झुरिक पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. हे तुम्ही युरोपियन स्टाईलचे रेस्टॉरंट बघू शकता, जिथं बाहेर बसायला ही छान अरेंजमेंट आहे. हा आहे ओल्ड टाऊनमधला माझ्या आवडीचा एक चौक. इथं झुरिकमधल्या फेमस लिंड चॉकलेटची ॲडव्हर्टाईज पण आहे. ही आहे सेंट्रल लायब्ररीची बिल्डिंग. ती लायब्ररी तर मोठी आहेच, पण त्याची बिल्डिंग ही एक सुंदर आर्किटेक्चरसाठी सुद्धा ओळखली जाते. हे आहे हाफ्ट बानहोफ म्हणजे सेंट्रल रेल्वे स्टेशन. हे खूप मोठं रेल्वे स्टेशन आहे आणि खूप सुंदरसुद्धा. आणि हा आहे झुरिकमधला अतिशय प्रसिद्ध असा बानहोफ स्ट्रासे. रुंद रस्ता, मधोमध ट्रामची वाट आणि दोन्ही बाजूंनी नीटनेटकी रचना, हे सगळं इथं लगेच जाणवतं.
वर आलेलो आहोत. याला झुरिकचं फॅशन हब म्हणता येईल. इथे जगभरातील प्रमुख लक्झरी ब्रँड्स, आधुनिक स्टोअर्स दिसतात. आपल्याला ह्या सगळ्या स्टायलिश दुकानांमध्ये दिसणाऱ्या आकर्षक फॅशन, ज्वेलरी, कला पाहायला मिळते. बानहोफस्ट्रासे ही केवळ शॉपिंग स्ट्रीटच नाही, तर इथल्या रस्त्यावर चालताना तुम्हाला सुंदर व्हिंटेज आर्किटेक्चर, उच्च दर्जाच्या इमारती आणि स्विस स्टाईल स्ट्रीट्स पाहायला मिळतील. ह्याच रस्त्यावर असलेल्या कॅफेमध्ये लोक आराम करत आनंदी वातावरणात वेळ घालवतात. इथे चालत असताना तुम्हाला नक्कीच झुरिकच्या जीवनशैलीच्या लक्झरीचा अनुभव मिळेल. हे आहे एक चॉकलेटचं दुकान, जिथं चॉकलेट्स आपण मिठाईसारखी वजनावर घेऊ शकतो. इथलं मला अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला दाखवायचं आहे, ते म्हणजे हे. इथं रस्त्यावर लोक चेस खेळत थांबलेली तुम्हाला बरेच ठिकाणी दिसून येतील. असे चेस बोर्ड्स आखलेले असतात, अशा मोठ्या मोठ्या सोंगट्या त्याच्या शेजारच्या बॉक्समध्ये ठेवलेल्या असतात. लोक आपापलं येऊन काढून घेतात, खेळतात आणि आपलं पूर्ण झाल्यावर त्या आहे अशा सोंगट्या त्याच बॉक्समध्ये परत ठेवतात. ही गोष्ट बघायला पण खूप छान वाटते. आता आपण आलेलो आहोत झुरिक लेकवर. स्वित्झर्लंड हा लेक आणि माउंटन्सचा देश मानला जातो. त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक शहर हे एका लेकच्या काठावर वसलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे शांत निवांत दूरवर पसरलेलं लेक आणि त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पक्षी. ही पांढरी शुभ्र बदकं बघितल्यावर इतकं छान वाटतं. संध्याकाळचा वेळ इथं कसा जातो हेच समजत नाही. हे खूपच सुंदर आणि नयनरम्य दृश्य आहे. आमच्या बरेच वेळा विकेंडच्या संध्याकाळी इथंच जातात. या पक्ष्यांना कधी कधी खायला घालत किंवा त्यांच्याकडं तासनतास बघत. या लेकच्या बाजूला असे साईडवेज आहेत चालण्यासाठी. इथं बरेच वेळा बरेच आर्टिस्ट आपल्या वेगळ्या वेगळ्या कला सादर करतात. असाच एक जण आज इथे होता परफॉर्म करत, बघा तर.
हा असा होता झुरिक शहराचा आजचा व्लॉग. असेच अजून बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नक्की. चला, बाय.